राहात्याच्या त्या बारमध्ये ड्राय डेला दारू विक्री. शिर्डी राहता रोडवर असणाऱ्या परमिट रूम बिअर बारमध्ये काल ड्राय डे असूनही सर्रासपणे दारू विक्री होत असल्याचं दिसून येत होतं. काल शासनाकडून महात्मा गांधी जयंती निमित्ताने कोरडा दिवस म्हणजेच ड्राय डे घोषित करण्यात आला होता. शासनाच्या या निर्णयामुळे जिल्ह्यातील सर्व सरकारमान्य अनुज्ञप्ती बंद ठेवण्याचा आदेश देण्यात आले होते. परंतु राहता शिर्डी रोडवरील काही परमिट रूम बिअर बार धारकांनी शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसवून खुलेआमपणे दारू विक्री केल्याचं निदर्शनास येत होतं. या ठिकाणी दर्शनी भागातील लाईट बंद करून काउंटरजवळील खिडकीतून दारू विक्री केली जात होती. तसेच मागच्या दरवाजाने ग्राहकांना आत घेऊन टेबलवर बसून पिण्याची सर्व्हिस दिली जात होती. हे सर्व खुलेआम सुरू असताना स्थानिक पोलीस तसेच एक्साईज विभागाचे लक्ष का गेले नाही की त्यांच्याच आशीर्वादाने सदर दारू विक्री सुरू होती, याची जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान प्रत्येक ड्राय डेला हा प्रकार येथे सुरू असतो. या अवैध दारू विक्रीस जबाबदार धरून संबंधित एक्साईज अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंती असतानाही, ड्रायडे असतानाही नगर मनमाड रोडवर बऱ्याच हॉटेलमध्ये, बिअर बारमध्ये दारू विक्री झाली असून या दारू विक्रीमागे स्थानिक प्रशासन, पोलीस, स्थानिक पोलीस प्रशासन किंवा एक्साईज डिपार्टमेंट अधिकारी जबाबदार धरून सदर हॉटेलवर स्थानिक प्रशासन किंवा एक्साईज डिपार्टमेंटनी कारवाई करणे गरजेचं आहे किंवा आदेश पाळणे गरजेचं आहे. परंतु कुठल्याही प्रकारचा आदेश न पाळता काल ड्रायडेच्या दिवशीसुद्धा सर्रासपणे राहता ते शिर्डी या दरम्यान बरेचसे हॉटेलं चालू आढळून आली व दारू विक्री करताना आढळली. परंतु या हॉटेलवर कुणाचा आशीर्वाद आहे, स्थानिक प्रशासनचा आहे किंवा एक्साईज डिपार्टमेंटचा आहे, हे पूर्णपणे बंद झालं पाहिजे. जर बंद नाही झालं तर स्थानिक अधिकारी जो बी आहे त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात यावे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.